बीटरूट न आवडणारे सुद्धा आवडीनं खातील ही माझी खात्री आहे. तर चला मग आज बनवूयात रसरशीत अशी बटाट्याची भाजी, बीटरूटची पुरी आणि चपाती सुद्धा दाखवणार आहे. तर इथे मी दोन बीटरूट सालीसकट काढून घेतलेले आहेत आणि आता ते उकडण्यासाठी ठेवलेलं आहे. उकडल्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला चार मिरच्या, चाट मसाला, अद्रक आणि जिरा घालून आपल्याला चांगलं हे ज्यूस सारखं बनवायचं आहे, पाणी घालायचं नाही. आता इथे चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ आणि थोडेसे तीळ घातलेले आहेत. आता हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतर दहा ते पंधरा मिनिट किंवा टाइम जसा आहे तसा अर्धा तासासाठी साईडला ठेवायचं. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवूया. ते तेल घेतलेलं आहे आणि शेंगदाणे घातलेलं आहे. याच्यामध्ये शेंगदाणे घातल्याने खूप छान टेस्ट येते. ह्याच्यामध्ये एक चमचा हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ एक चमचा आणि मधोमध कट करून हिरवे मिरच्या, कढीपत्ता घातलेला आहे, सुक्या लाल मिरच्या, सगळं आपल्याला एकत्र मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा उभा चिरून घातलेला आहे एक आणि तो सुद्धा आता थोडासा चांगला ब्राऊन झालेला आहे. आता इथे मी हळदी पावडर आणि धनिया पावडर घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घालायचं, त्यामुळे काय भाजी आपली एकदम ज्युसी टाईप राहते, मस्त कोरडी होत नाही. आता बटाटे हाताने स्मॅश करून चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता आपली भाजी रेडी आहे. खूप टेस्टी भाजी आहे बरं का. आता आपण छोटे छोटे इथे उंडे बनवून आपल्याला पुरी बनवून घ्यायची आहे. पुरी सुद्धा रेडी आहेत. आता आपण पुरी तळून घेऊया. खूप मस्त. आता जर आपल्याला असं वाटत आहे की पुरी तेलकट आहे तर आपण ह्याच पिठापासून चपात्या सुद्धा बनवू शकतो. तर इथे मी गोल चपाती किंवा या ट्रायंगल शेपमध्ये अशी चपाती कशी बनवू शकतो. चपाती सुद्धा बनवून घेतलेली आहे. आता आपण प्लेट लावूयात. रायता आहे आणि मस्त अशी भाजी चपाती रेडी आहे. तर व्हिडिओमध्ये थोडंही काही आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.